मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक पुण्यनगरीचे उमेश बुधावले यांची तिसऱ्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी दैनिक प्रभातचे प्रतिनिधी प्रवीण राजे यांची तर सचिवपदी मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांची निवड करण्यात आली आहे. दहिवडी पत्रकार संघ हा सर्व दैनिकांचे तालुका प्रतिनिधी असणारा संघ आहे. मागील 2 वर्षांमध्ये उमेश बुधावले यांनी पत्रकारांच्या सर्व अडचणी चांगल्या पद्धतीने सोडवल्यामुळे त्यांच्यावर सर्वच पत्रकारांनी तिसऱ्यांदा विश्वास टाकत बिनविरोध अध्यक्षपदी विराजमान केले, तर उपाध्यक्षपदी प्रवीण राजे यांना प्रथमच संधी मिळाली, तर सचिवपदी बापूसाहेब मिसाळ, प्रसिद्धी प्रमुख माणदेश प्राईमचे संपादक सचिन शिंगाडे आणि खजिनदार नवनाथ भिसे यांची निवड झाली. दहिवडी पत्रकार संघाचे संस्थापक श्री लालासाहेब दडसर यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी येथील शासकीय विश्रामगृह येथे निवडी पार पडल्या. यावेळी दैनिक सकाळचे प्रतिनिधी रुपेश कदम, दैनिक लोकमतचे प्रतिनिधी नवनाथ जगदाळे, दैनिक पुढारीचे प्रतिनिधी विशाल माने, दैनिक नवराष्ट्रचे दौलत नाईक, माणदेश माझाचे संपादक लिंगराज साखरे, दैनिक पुण्यनगरीचे अभिजित अवघडे आणि विजय जगदाळे आदी उपस्थित होते. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी नवनाथ भिसे, गोंदवले. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.